नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण पाहूया कालसाठी जी आपण लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही. काल 22 तारीख होती आणि 22 तारखेची लेवल जी आम्ही दिली होती ती 22,520 पासून मार्केट वरती जाणार अशी लेवल आपण दिली होती. तर पाहूया पहिल्यांदा ती लेवल वर्क झाली की नाही आणि मग आपण आजचं मार्केट बघूया. आता ही जी लेवल आहे 22,520, मी इथं मार्क करतोय. 22,520 पासून मार्केट बरोबर 22,520 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि खूप मोठी रॅली मिळालेली आहे. अतिशय चांगलं प्रॉफिट कमवलं असतं आपण आणि जी लोक प्रॉफिट कमवलेले आहेत त्यांनी आपल्या कमेंटमध्ये जरूर सांगा की किती प्रॉफिट कमवले. आता आज तारीख 23 मे आहे आणि आज गुरुवार निफ्टीची एक्सपायरी आहे आणि आज पाहूया आपण मार्केट कसं असेल. तर आता मार्केट जे क्लोज झालं आहे काल ते 22,620ला क्लोज झालेलं आहे, 22,620. आणि उद्यासाठी जी लेवल आहे ती 22,600 पासून आपण घ्यायची आहे. 22,600 मी इथं मार्क करतोय. 22,600, 22,600 ही लेवल घ्यायची आहे उद्यासाठी आणि ही लेवल सॉरी आजच्यासाठी 22,600. इथून मार्केट अपला जाऊ शकतं. इथून आणि इथूनच मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं 22,600 पासून. आणि 22,550 अजून एक लेवल घ्यायची आहे जी महत्त्वाची लेवल आहे आजच्यासाठी, 22,550, 22,550 इथून मार्केट डाऊन होऊ शकतं. दोन लेवल आजच्यासाठी आपण दिलेले आहेत, 22,601 आणि 22,550. या दोन लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत आणि या लेवलपासून कसा ट्रेड करायचा आहे ते आपण याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि ब्रेकआउट झाल्यानंतर तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे. आता आपली नेक्स्ट जी बॅच आहे ती 3 जूनपासून आहे.
आणि आपल्या बॅचेस सकाळी आणि संध्याकाळी दोन बॅचेस असतात. सकाळची बॅच 11 ते 12 आणि संध्याकाळची बॅच 7:30 ते 8:30. तर आपल्या क्लासला भेट द्यायची असेल तर जरूर द्या, पण भेट देताना एक लक्षात घ्या की आपण 9:15 ते 10पर्यंत आला तर तुम्हाला आपले जे विद्यार्थी कमवतात प्रॉफिट ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आपला व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि ते तुम्हाला लगेच पाहता येतं. शक्यतो आपण आदल्या दिवशी व्हिडिओ करत असतो, पण काही प्रॉब्लेममुळे मला काल व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळं आज लेट व्हिडिओ आपण टाकत आहे. तर आजपासून दक्षता घेऊया की आपण संध्याकाळी 7:30-8 वाजता तो व्हिडिओ प्रसिद्ध होईल. धन्यवाद.